नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे आर टी ई ॲडमिशन दोन हजार सव्वीस सत्तावीस सुरू होणार आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्याकडं महत्त्वाचे कागदपत्र असणं गरजेचं आहे. नेमकं ती कोणती कागदपत्र आहेत, कारण की आर टी ई प्रवेशाची जी काही शेवटची तारीख असते, शेवटच्या तारखेच्या अगोदरचीच कागदपत्र तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यानंतरचे कागदपत्र ग्राह्य धरले जात नाहीत. नेमकं त्याच्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि ती कागदपत्र तुम्हाला कुठे काढावी लागतील, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशासाठी प्र कोणते कागदपत्र लागणार आहेत, हे आवश्यक कागदपत्राची लिस्ट आहे संपूर्ण. नेमकं कोणकोणते लागणार आहेत आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडंसं झूम करून खाली आपण घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम पाहू शकताय की आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाकरिता लागणारे सर्व कागदपत्रे हे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत. म्हणजे उदाहरणार्थ जी काही अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे त्या तारखेच्या अगोदर तुमचे कागदपत्र हे तयार पाहिजेत. त्यानंतरची कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत याची नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. इथं लालमध्ये सुद्धा दिलेलं आहे, हायलाईट केलेलं आहे, ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची म्हणजे शेवटच्या तारखेच्या अगोदरची कागदपत्र पाहिजे, त्यानंतर काढलेली कागदपत्रे स्वीकारली जाणार नाही. त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय तर बालकाचं आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे आवश्यक लागणार आहेत. कोणकोणते? बालकाचं आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा. आता रहिवासी पुराव्यामध्ये कोणता, जन्मतारीखमध्ये नेमकं काय द्यायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्यामध्ये तपशीलसुद्धा दिलेला आहे त्यांनी की त्याच्यामध्ये घ अंक क्रमांक त्याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये तपशीलमध्ये काय दिले आहे आणि वैध कागदपत्रांची सूची काय दिलेली आहे. बघा, एकमध्ये काय दिलेलं आहे तर वंचित घटकातील बालकांमधील प्रवर्गाचा समावेश होतो. वंचित घटकामध्ये खालील जे काही घटक दिलेले आहेत या प्रवर्गाचा समावेश हा वंचित घटकामध्ये म्हणून केला जातो. त्याच्यामध्ये कोणती जात संवर्गातील जर पाहिलं त्याच्यामध्ये तर अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, विमुक्त जाती अ म्हणजे व्ही जे ए, परत विमुक्त जाती भटक्या जमाती ब म्हणजे N T B, N T C, भटक्या जमाती ड म्हणजे एन टी डी, इतर मागास म्हणजे ओ बी सी आणि विशेष मागास बालके म्हणजे एस बी सी. ही झाली संपूर्ण. त्यानंतर दिव्यांग बालके आली, नंतर एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके असलेली किंवा कोविड प्रभावित बालक असलेली, ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही निधन झाले कोविडमध्ये किंवा अनाथ बालक, ही संपूर्ण जर पाहिलं तर ही वंचित घटकामध्ये येतात. आणि त्यानंतरचा दुसरा मुद्दा काय दिलेला आहे त्यांनी की एक अ मधलाच त्याच्यामधलाच एक पॉईंट आहे, थोडंसं वर घेऊ आपण. हे जे काही आहे तर ह्याच्यामध्ये वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचं किंवा बालकाचं, म्हणजे वंचित जात संवर्गातील म्हणजे वंचित गटातील हे जात संवर्गातील म्हणजे अनुसूचित S C S T V J A N T C N T B N T D O B C आणि एस बी सी या प्रवर्गातील जर व्यक्ती असतील तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी, महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र पालकाचा किंवा वडिलांचा पालकाचा जातीचा दाखला, पालकाचा वडिलाचा असेल किंवा बालकाचा असेल, जाता हे आवश्यक असणार आहे. परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार नाही असं सांगण्यात आले. म्हणजे या घटकातील जर असतील कोणी तर त्यांच्यासाठी उत्पन्नाची अट ही काढून टाकण्यात आलेली. मुद्दाच क्लिअर झाला. त्यानंतर दोन नंबरला काय दिलेलं आहे की दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा लागणार आहे. जसं की आपलं ते तुमचं अपंग प्रमाणपत्र यू I D आयचं असतं, ती दवाखान्याचं पाहिजे तुम्हाला आणि त्याचं जे काही चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र असलं गरजेचं आहे. त्यानंतर एच I V बाधित किंवा प्रभावित असलेली कागदासाठी तुम्हाला काय तर दवाखान्याचं जे काय असेल तर जिल्हा शल्य चिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडलं जिल्हा शासकीय रुग्णालयाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर कोविड प्रभावित बालक, कोविड प्रभावित म्हणजे कोविडमध्ये ज्यांचं एक वडील किंवा दोघं बी मेलेले असतील म्हणजे मयत झालेले असतील, त्यांची एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीमुळे जर या कालावधीमध्ये त्यांचा मृत्यू कुणाचा झाला असेल तर त्यांच्यासाठी एकतर त्यांनी त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर जे काही कोविडमुळं मृत्यू झालेला आहे म्हणून एक वैद्यकीय दवाखान्याचं जे काही दवाखान्याचं प्रमाणपत्र असतं ते प्रमाणपत्र पाहिजे. आणि त्यानंतर जर मृत्यू जे काही झाल्याचं प्रमाणपत्र शासकीय पालिका किंवा महानगरपालिका रुग्णालय अथवा जिथं झालेलं असेल खाजगी रुग्णालय प्रयोगशाळा यांचा अहवाल असतो, तो तो अहवाल देतात त्यांनी, ते तुम्हाला इतकं कागदपत्र लागणार आहे. आणि जे बालकं नंतर अनाथ बालकं असतील त्याच्यामध्ये जर पाहिलं तर वंचित घटकामध्ये अनाथ बालके येतात. त्याच्यामध्ये अनाथ बालकांच्या बाबतीमध्ये अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाचे कागदपत्र ग्राह्य धरण्यात यावे असं सांगण्यात आले. जर बालक अनाथालयात राहत असेल तर ते पालक त्यांचा सांभाळ करतात, त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. म्हणजे अनाथालयामध्ये राहत असताना जे पालक त्यांचा सांभाळतात त्याला त्यांचं हमीपत्र आवश्यक असणार आहे. आणि अना अनाथ बालकांचे जे काय असेल त्याच्यामध्ये संदर्भात इतर कागदपत्र उदाहरणार्थ वार्षिक दाखला असेल ते विचारात घेण्यात येऊ नये असं सुद्धा त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. वार्षिक उत्पन्नाचा दाखला सुद्धा त्याच्या, कारण की त्यांचं कमवणारीच कोणी व्यक्ती नसते. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास म्हणजे ई डब्ल्यू एस त्याच्यासाठी उत्पन्नाचा वार्षिक जो काही दाखला आहे तो दाखला प्रमाणपत्र असणार आहे त्यांच्या ह्याच्या दर्जाचा. त्यानंतर सॅलरी स्लिप चालेल किंवा पं कंपनी किंवा एम्प्लॉयरचा दाखला असेल, आर्थिक वर्षाचा त्याच्यामधला चालू ह्याच्यामधला पाहिजे किंवा त्यांचं जे काही आर्थिक वर्ष असेल त्यांच्या अंतर्गत जे मार्चच्या अगोदरचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेलं. आता समजा दोन हजार सव्वीससाठी आपल्या सव्वीस सत्तावीससाठी जर पाहिजे तर आपल्याला त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीस म्हणजे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसच्या अगोदरचा पाहिजे, त्या पद्धतीनं ते उत्पन्नाचा दाखला पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर घटस्फोटित महिला असतील त्यांच्यासाठी न्यायालयाचा निर्णय झालेला ते कागदपत्र चालेल किंवा घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा असेल तो चालेल किंवा बालक वंचित गटातील असल्यास बालकाचं किंवा त्याच्या वडिलांचं जातीचं प्रमाणपत्र व आर्थिक बाल जी काय बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास त्या बालकाचा आईच्या उत्पन्नाचा दाखला असेल, हे कागदपत्र तुम्हाला सोबत तयार ठेवायचे. त्यानंतर न्यायप्रविष्ट असलेल्या स्फोट घटस्फोटा प्रकरणातील महिला जर असतील त्यांच्यामध्ये घटस्फोटाचं प्रकरण जे काय असेल तर त्यांचा न्यायप्रविष्ट झाल्याचा पुरावा असतो किंवा घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा बालकाच्या आईच्या रहिवासीचा पुरावा लागेल किंवा बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचं जातीचं प्रमाणपत्र किंवा बालक आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एसमधले जर असेल तर त्याच्या बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला, हे कागदपत्र तुम्हाला तयार ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर विधवा महिला असतील, विधवा महिला असेल तर पतीचं मृत्यू प्रमाणपत्र, त्यानंतर विधवा महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा किंवा बालक वंचित गटातील असल्यास बालकाचं किंवा त्यांच्या व वडिलांचं जातीचं प्रमाणपत्र आणि बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास हे सेम काही घटक आहेत ते उत्पन्नाचा दाखला वगैरे. आणि महत्त्वाचं जर पाहिलं त्याच्यामध्ये तर हे आधार कार्ड वंचित व आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक असणारा आधार कार्ड आहे, अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळवण्याकरिता केलेली जी काही पावती असते ही अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणामुळे बालक किंवा पालक आधार कार्ड सादर करू शकले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकाचं किंवा पालकाचं आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरत्या प्रवेश देण्यात यावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसेच सदर आधार कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत म्हणजे तीन महिन्यामध्ये शाळेकडे सादर करण्यात यावे आणि तसं जर केलं नसेल तर त्यांचा जे काही प्रवेश झालेला असेल त्यांचाच प्रवेश रद्द करण्यात येईल असं सुद्धा त्याच्यामध्ये नोंद घ्यायची गरज आहे. बघा आता जन्माचा पुराव्यामध्ये काय दिलेलं आहे, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला असेल किंवा अंगणवाडीमध्ये तुमची नोंद झालेली असेल, बालवाडीमधील रजिस्टरमधील नोंद असेल, आई वडील अथवा पालकांनी जे काही प्रतिज्ञापत्र सोयी निवेदनद्वारे दिलं असेल त्या पद्धतीचा हे तुम्हाला जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. रहिवाशाचा किंवा वास्तव्याच्या पुराव्यामध्ये तुमचं राशन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा तुमचं वीज टेली वीज असेल, इलेक्ट्रिसिटी बिल, टेलिफोन बिल असेल, पाणीपट्टी किंवा प्रॉपर्टी टॅक्स देयक असेल किंवा घरपट्टी आणि फक्त राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक चालेल, कोणत्याही बँकेचं चालणार नाही, कोऑपरेटिव्ह वगैरे कोण्या बँकेचे चालणार नाही. किंवा रहिवासी पुरावामध्ये आधार कार्ड चालेल, तुमचं मतदान कार्ड चालेल किंवा पासपोर्ट जर असेल तर चालेल. यापैकी कुठलाही एक कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. हे कागदपत्र तुम्हाला निवासीचा पुरावा म्हणून घेतले जाणार आहेत. आणि जर असा पुरावा म्हणून हे वरीलपैकी कुठलेही कागद नसेल तर भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा भाडेकरार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या, बघा हे महत्त्वाचं आहे, भाडेकरार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. म्हणजे तुम्हाला जो जधी शेवटची तारीख आहे त्या तारखेच्या पूर्वीचा भाडेकरार असणं गरजेचं आहे. फॉर्म निघाल्याच्या नंतर तुम्ही भाडेकरार तेव्हासुद्धा करू शकता, परंतु तारीख संपण्याच्या अगोदरचा भाडेकरार तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं संपूर्ण कागदाची प्रोसेस किंवा कोणते कागदपत्र लागणार आहेत सविस्तर आपण माहिती पाहिलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिलं तर जातीचं प्रमाणपत्र वडिलाचं असेल तरी चालेल किंवा बालकाचं काढायचं असेल तर तुमचं आपले सरकार सेवा केंद्र जवळ तिथे जाऊन तुम्ही ते काढू शकता. उत्पन्नाचं ज्यांना कोणाला लागत असेल त्यांच्यासाठी उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र किंवा तुमचं तालुक्याचं सेवा सेतू केंद्र असेल जिथे तुमचे तहसीलचे कागदपत्र काढले जातात त्या ठिकाणी जाऊन ते कागदपत्र तुम्ही काढून घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे हे आत्ताच तयार ठेवा, जेणेकरून अर्ज सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला लवकर अर्ज करता येईल. अर्ज कसा करायचा त्यावरती सुद्धा अर्ज सुरू झाल्याच्या नंतर आपला व्हिडिओ येणारच आहे. चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहून अर्ज करता येईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.